शरद पवार गटाला चिन्ह मिळू नये म्हणून प्रयत्न केले असं आरोप आहे.
अजित पवारांनी प्रयत्न केले असा आरोप केला जातो.
एक असं आहे, हे जाणीवपूर्वक असत्य आणि खोटं बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. निवडणूक आयोगाने दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेल्या भूमिकेच्या वरती कायदेशीर शिक्कामोर्तब केल्याच्या नंतर तिकडनं पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह कुठलं असावं याची निवडणूक आयोगाने सुद्धा विचारणा केली. त्यामुळे आम्हाला विरोध करण्याचं काही कारण असू शकतच नाही. आम्हाला आज घड्याळाचं चिन्ह पक्ष अधिकृतपणाने निवडणूक आयोगाने विधानसभा अध्यक्षांनी दिलेलं आहे. आयुष्यभर खोटं बोलत जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणारी काही व्यक्ती जाणीवपूर्वक अशा पैचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतायत, तो त्यांच्याकडे राहू द्या. MAHARASHTRAतली जनता सुज्ञ आहे, विचारवंत आहे, आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागे ठामपणाने उभी आहे. त्याच्यामुळे नैराश्याच्या गर्तेमध्ये गेलेली काही व्यक्ती या संदर्भातलं अशा पैचं वक्तव्य करतायत.